नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रमंडळी, काल बोललो होतं पावसाळा संपलाय आणि नदीत पाणी कमी आहे. दोन दिवस पाऊस चालूच आहे. पावसाळा जसं जसं संप तसं तसं संप पावसाळा जसं संपलं म्हणलोय, दुपारीपासून पाऊस चालू झालाय. सामानच ऋषिकेश गाडी चालवायला लागल्यात पहिल्यांदा गेरची गाडी.
बाबा
काय बोला शेठ, पहिल्यांदा कसं वाटतंय चालत?
काय बोलू आज, चांगलं वाटतंय, मजा येते गाडी चालवायला.
चांगलं वाटतंय का? मजा येते का?
हा काय पाऊस आहे आज, तुला पाऊस घे म्हणलं तर तुला कळत नाहीये, घे ना तू आई लय जोरात पाऊस येतो.
हा हा. आता कसं वाटतंय? मला म्हणतोय गाडी चालव, पाऊस कमी म्हणतोय. आता स्वतःला गाडी चालवली आणि साईडला घ्यायला लागलं बरोबर गाडी. का रे अरे पाऊस कमी आहे. हा
काय बघ ना किती पाऊस आहे बाळा.
बोल बोल बोल. तर मित्रांनो, आता आम्ही चहा प्यायला चाललोय. तर गणेशच्या घराच्या खाली आलोय. भाऊ येतं आता, कधी येते वाट पाहायला लागलो आम्ही, कवा येते. तर पंकजाने आम्ही वाट पाहतोय
कशाला वाट पाहतोय?
चहा प्यायला. अहो चहा पिण्यासाठी ना उन्हाळा ना हिवाळा ना पावसाळा आला काय, चहा कधी पण पितो, सोडतच ना चहा कधी.
नाही अजून.
पाजणार आहे का गुरु चहा? तर चहा पिऊन झालं आमचं. तर लुडो खेळत बसलो होतो, लुडो खेळून झालं, आता घरी चाललो. घरी गणू चहा पाजणार आहे आता.
आता बाजाचा काहीतरी कधी पाहिलं थोडी सूट नाही आली, पंधरा दिवस झाले घरी बसले.
काय बोललो का? पाचतोय, चल
इकडे बस.
पाचतो ना मी, पाचतो ना भाई, चल राहू दे, जाऊ दे. गुरु आपलं कसं पाचताय बरोबर नाही. कोण है कोण है?